मुंबई A P M C दाना मार्केटच्या बी विंगमधील आशापुरा दुकानात आज सकाळी आठच्या सुमारास भीषण आग लागली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कडधान्य, मसाले साठवण्यात आले होते. त्यामुळे हे गाळे कम गोदाम जळून खाक झाले आहे. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाला अनेक अडथळे येत होते. गाळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात साहित्याचा साठा असल्याने आग अधिक भडकून मोठ्या प्रमाणात धूर निघत होता. या विंगमध्ये मोठ्या प्रमाणात किरकोळ व्यापार व गोदाम आहेत. त्यामुळे ही आग दुपारी लागली असती तर संपूर्ण विंग जळून खाक झाली असती. मात्र दाना मार्केटमधील सुरक्षा कर्मचाऱ्यांनी सतर्कता दाखवल्याने वेळीच ही आग आटोक्यात आणण्यात आली. अन्यथा इतर विंगमध्येही आग पसरण्याची शक्यता होती. Bureau report, A P M C news.